नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आणि शिवसेना ठाकरे नेते सुधाकर बडगुजर टेक आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते सुधाकर बडगुजर यांना विधानसभेत पाठवण्यासाठी मतदारांनी स्वयंस्फूर्तीने मोहीम हाती घेतली आहे. गेल्या पंधरा वर्षात नगरसेवक म्हणून केलेल्या विकास कामांचा पाऊस पडल्यानं प्रत्येक सोसायटीतील लोक घरोघरी जाऊन बडगुजर यांना निवडून देण्याचे आवाहन करत आहे. या प्रचार मोहिमेमध्ये शिवसेना ठाकरे गट युवा नेते बाळकृष्ण उर्फ बालम शिरसाट विशेष पुढाकार घेत आहे. बडगुजर यांनी आपल्या वचननाम्यामध्ये प्रभाग क्रमांक एकतीस सह संपूर्ण नाशिक पश्चिम मतदारसंघातील पिण्याचे पाणी, वाहतूक, फाळके स्मारक, कामगारांचे प्रश्न, आरोग्य आदी ज्वलंत समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. मतदारसंघ भयमुक्त करण्यासोबतच विविध विकास उपक्रम राबवण्याचे अभिवचनही त्यांनी दिले आहे. त्यामुळे मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. एखादे काम हाती घेतले की ते पूर्ण होईपर्यंत बडगुजर सातत्याने पाठपुरावा करतात याची जाणीव असल्यानं नागरिकांचा त्यांच्यावर विश्वास वाढलाय. बडगुजर यांच्या प्रचारार्थ मतदार स्वयंस्फूर्तीने रस्त्यावर उतरले आहेत. घरोघरी जाऊन ते वचननाम्याचे वाटप करत असून मशाल चिन्हावरील बटन दाबून बडगुजर यांना विजयी करण्याचं आवाहन करत आहे. विविध हाऊसिंग सोसायट्यांचे चेअरमन, पदाधिकारी आणि सदस्यही प्रचारामध्ये सहभागी झालेत. एखाद्या उमेदवाराच्या प्रचारासाठी सोसायट्यांचे पदाधिकारी रस्त्यावर उतरल्याचं हे आगळे वेगळे उदाहरण बडगुजर यांच्या लोकप्रियतेची प्रचिती देते, असं शिरसाट यांनी सांगितलंय.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.